Mam TV. गोष्टीचं नाव आहे जादूची सायकल भाग चार. शाळेची परीक्षा झाली आणि सुट्ट्या सुरू झाल्या. त्यामुळे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त जेवायलाच काय ती मुलं घरात यायची. सबंध दिवस हुंदडण्यात आणि खेळण्यात सगळ्यांचा वेळ मज्जेत जात असे. श्रीनिवास, सई, दिनू, सख्या, सुमन, दिग्या आणि नंदिनी अशी सात जणांची टोळीच होती म्हणाना. सूर्य उगवला की चुरमुरे, फुटाणे, शेंगदाणे, लाह्या, बोरं अशा गोष्टींनी खिसे भरून जी मुलं बाहेर पडायची ते थेट टेकडी गाठायची. तिथले रंगीत दगड गोळा कर, एखाद्या पैसा किड्याला पकडून आगपेटीत ठेव, फुलपाखरांच्या मागे धाव, चिखलाच्या गोळ्यांपासून मूर्ती बनव, बेडकाच्या पायाला दोरा बांध, मृगाचे किडे हातावर घेऊन त्याचा मऊ मऊ स्पर्श अनुभवत मुलांचा चिक्कार वेळ जायचा. खेळून खेळून पोटात कावळे ओरडायला लागले की मगच घराची आठवण यायची. आज मात्र सातही जण शांत होते. सगळे टेकडीवर आंब्याच्या झाडाखाली दगड हातात घेऊन उगीच लांब लांबवर दगड टाकत बसले होते. कोणीच कुणाशी बोलत नव्हतं. कारणही तसंच होतं. पलीकडच्या गावात जत्रा भरली होती. सातही जणांना जत्रेला अगदी जायचंच होतं. पण आई बाबा सोडतील का? जायचं तर कसं जायचं? सगळ्यांच्या घरून परवानगी मिळेल का? हाही मोठा प्रश्न होता. श्रीनिवास म्हटला, आपण विचारून तर बघू. पाळणे, चक्र, कापसाची गुलाबी म्हातारी, बंदुकीचे बार, फुगे, मी तर मनानेच आता जत्रेमध्ये पोचलोय. दिग्या नंदिनी पण म्हणाले, आल्यावर सुट्टीचा अभ्यास नक्की पूर्ण करणार असं कबूल केलं तर सोडतील कदाचित. शेवटी कशी परवानगी काढायची यावर बरीच चर्चा करून सगळे घरी निघाले. दिनू, सख्या, दुमन बाकी सगळ्यांची घरची परिस्थिती तशी बरी होती. पैशाचा प्रश्न नव्हता. पण श्रीनिवासला आपण जत्रेत जायला पैसे कसे मागायचे ही काळजी जास्त होती. सायकलवरून डबल सीट श्रीनिवास आणि सई घरी पोहोचले तर त्याचे बाबा अतिशय आनंदात कोणाशी तरी बोलत दारात उभे होते. श्रीनिवास आणि सई गुपचूप आत जाऊन अभ्यासाला बसले. पाच मिनिटं बोलून झाल्यावर बाबा नाचतच आत आले आणि आईला म्हणाले, अगं अगं यंदा कापसाला इतका भाव मिळाला, इतका भाव मिळाला, आपली सगळी काळजीच संपली बघ. पोरांनो, मी आज खूप खुश आहे. हे घ्या पन्नास रुपये, जत्रेला जा, मज्जा करा, गावाबाहेर जत्रा आहे ना. असं म्हणून श्रीनिवासच्या हातात पन्नास रुपये देऊन बाबा निघून गेले. श्रीनिवासला विश्वासच बसेना.
आपण काहीही परवानगी न मागता पन्नास रुपये हातात मिळाले. श्री आणि सई हातात हात धरून नाचायलाच लागले. थेट दिग्याकडे पळाले. आता यांना परवानगी मिळाली म्हटल्यावर एक एक करत सगळ्यांनी परवानगी दिली आणि पोरांनी दुसऱ्या दिवशी जत्रेला जायचं ठरवलं. एस टी स्टँडवर दुसऱ्या दिवशी सकाळी चिक्कार गर्दी होती. बसनी जाऊन सात जणांचे तिकिटाचे पैसे घालवण्यापेक्षा आपण जवळच्या नदीवरच्या रस्त्याने सायकल चालवत जाऊ असा सगळ्यांनी विचार केला. दिग्या, श्री, दिनू आणि नंदिनी चौघांनी सायकली काढल्या. बाकीचे तिघे डबल सीट. सगळे नदीपाशी पोचले. बघतात तर काय, नदीवरचा लाकडाचा पूल पूर्ण पाण्याखाली गेलेला. नदीला हे प्रचंड पाणी. म्हणूनच सगळे एस टीने जात आहेत, सई म्हणाली. आता रे काय करायचं? सुमनचा चेहराच पडला. आता तर एस टी पण गेली असेल. शी बाबा, जत्रेला कसं जायचं? दिग्या वैतागून म्हणाला. मी आहे ना, कशाला काळजी करता? असं ऐकल्यावर नंदिनी म्हणाली, हं मी आहे ना म्हणे, तू काय करणार श्रीनिवास? अगं श्रीनिवास नाही ग, मी आहे ना मी. अरेच्चा, कोण बोललं कोण बोललं? सगळे एकमेकांकडे बघायला लागले. श्रीनिवासला कळलं, अरे ही तर सायकल. अरे सायकल बोलतीये. चल रे चल, थापा मारू नको. सायकल बोलतीये कोणालाच पटलं नाही. श्रीनिवास म्हणाला, हे बघा, तुम्ही सगळे माझे जिगरी दोस्त आहात. खरं तर ही सायकल जादूची आहे. काय जादूची? असं सगळे एकदम ओरडले. हळू हळू, हो जादूचीच. आणि ही सायकल बोलू पण शकते. पण ऐका, का कसं ते मी सगळं नंतर सांगतो. आता हे तुम्हाला कळलंय तर दुसऱ्या कोणालाही कळता कामा नये. सगळ्यांनी माना डोलवल्या. सायकल म्हणाली, आता वेळ घालवू नका, बसा सगळे. श्रीनिवास सीटवर बसला, सई नंदिनी मधल्या दांड्यावर, दिग्या आणि दिनू मागे कॅरियरवर आणि सुमन चक्क हँडलवर कशी बशी बसली. आणि काय आश्चर्य, सायकल चक्क हवेत उडायला लागली. उंच उंच आकाशात. नदी, पाणी, पूल मागे पडला आणि पुढे गेली. मुलांना तर विमानात बसल्यासारखं वाटलं. आणि सायकल पुलाच्या पलीकडे पोचली. तेवढ्यात जोरात वारा आला आणि सायकल एकदम हलली. म्हणून सगळे जोरात ओरडले, ए ए आ आ. आणि तेव्हाच नेमके पलीकडच्या बाजूला जंगलाच्या कडेनी गावचे पाटील चालत चालले होते. मुलांचा आवाज ऐकून त्यांनी वर पाहिलं तर काय, आकाशात चक्क एक सायकल उडतीये आणि त्यावर मुलं बसली आहेत. हे पाहून त्यांची बोबडीच वळाली. ब ब ब भूत भूत, भुताटकी भुताटकी असं म्हणत धोतर हातात धरून ते धूम पळत सुटले.
आणि मग घाबरलेल्या पाटलांनी काय केलं? उडणाऱ्या सायकलवरून मुलं जत्रेला पोचली का? काय झालं पुढे हे बघा पुढच्या भागात. लवकरच भेटूया मम्मम टीव्हीवर.